कधी विचार केलाय का की रोगांचं निदान माणसांपेक्षा जास्त अचूकपणे आणि वेगानं करता आलं तर? किंवा एखादं नवीन औषध काही महिन्यातच तयार झालं तर? हे आता फक्त सायन्स फिक्शन नाहीये, हे सगळं शक्य होतंय ए आयमुळे, म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे. आज आपण हेच पाहणार आहोत की ही टेक्नॉलॉजी आरोग्य सेवेला कसा नवा आकार देत आहे. आरोग्यसेवेबद्दल बोलायचं झालं तर इथे प्रत्येक सेकंड महत्त्वाचा असतो. खरं तर एका क्षणाचा फरक म्हणजे जीवन आणि मृत्यूमधला फरक ठरू शकतो. म्हणूनच वेग आणि अचूकता याला सर्वाधिक महत्त्व आहे. आणि बरोबर इथेच ए आय एक मोठी भूमिका बजावण्यासाठी तयार आहे. आपली पारंपरिक आरोग्यसेवा खरं तर अनेकदा कासवाच्या गतीने चालते, स्लो, महागडी आणि काहीतरी झाल्यावरच हालचाल करणारी. पण ए आय या सगळ्या चित्रात एका रॉकेटसारखं येते. ते आरोग्य सेवेला जलद, कार्यक्षम आणि काही होण्याआधीच त्यावर उपाय शोधणारी, म्हणजेच सक्रिय बनवण्याचं वचन देतं. चला तर मग आपल्या या विश्लेषणाच्या पहिल्या भागात जाऊया, निदान आणि शोध. म्हणजे ए आय डॉक्टरांना त्या अदृश्य शत्रूंना, म्हणजेच रोगांना अधिक लवकर आणि अचूकपणे ओळखायला कशी मदत करते ते पाहूया. आपण जेव्हा आजारी पडतो आणि डॉक्टरकडून एखादी गोळी घेतो, कधी विचार केलाय का की ती गोळी आपल्यापर्यंत पोचण्यासाठी किती मोठा प्रवास करून आलेली असते? पारंपरिक औषध बनवण्याची प्रक्रिया आश्चर्यकारकपणे लांब आणि खूपच आव्हानात्मक असते. आता हा आकडा बघा, तब्बल बारा वर्षे. हो, तुम्ही बरोबर ऐकलंय. एका नवीन औषधाला लॅबपासून आपल्या घरातल्या मेडिकल बॉक्सपर्यंत पोहोचायला सरासरी इतका वेळ लागतो, कारण यात अनेक चाचण्या, परवानग्या आणि खूप किचकट प्रक्रिया असतात. आणि या बारा वर्षांचा खर्च? तो तर विचारायलाच नको, प्रचंड आहे. एका नवीन औषधाच्या डेव्हलपमेंटसाठी सरासरी तीनशे एकोणसाठ दशलक्ष डॉलर्स लागतात. म्हणजे विचार करा, या पैशात कितीतरी मोठी हॉस्पिटल्स उभी राहू शकतील. इतका हा मोठा आकडा आहे. पण मग यावर उपाय काय? इथेच ए आय पिक्चरमध्ये येतो. ए आय काय करतं? ते प्रचंड डेटाचं विश्लेषण करतं आणि औषध बनवण्याच्या प्रक्रियेतला वेळ आणि खर्च दोन्ही कमी करतं. बरं, नवीन औषधं बनवणं हे तर झालंच, पण तितकंच महत्वाचं आहे रोगाचं वेळेवर निदान होणं, बरोबर? आणि इथे विशेषतः कॅन्सरसारख्या गंभीर आजारांच्या बाबतीत ए आय एक क्रांती घडवत आहे. पण ए आय हे करतं तरी कसं? सोप्पं आहे. याची प्रोसेस तीन साध्या स्टेप्समध्ये आहे. पहिलं, हजारो मेडिकल इमेजेस म्हणजे स्कॅन आणि रिपोर्ट्स गोळा केले जातात. दुसरं, या इमेजेस वापरून ए आयला विशिष्ट पॅटर्न्स ओळखायला शिकवलं जातं. आणि तिसरं, मग हे ए आय अत्यंत अचूकतेने कॅन्सरसारख्या रोगाची शक्यता ओळखू शकतं.
आणि गंमत म्हणजे ही टेक्नॉलॉजी फक्त कॅन्सरपुरतीच मर्यादित नाहीये. याच लॉजिकने रक्ताच्या नमुन्यांमधले धोकादायक बॅक्टेरिया ओळखण्यासाठी सुद्धा ए आयची मदत घेतली जाते. हा आकडा बघा जरा, पंच्याण्णव टक्के. इतकी प्रचंड अचूकता. ए आय रोबोट्सनी पंचवीस हजारपेक्षा जास्त ब्लड सॅम्पल्समधनं धोकादायक बॅक्टेरिया ओळखलेत. याचा अर्थ काय होतो? याचा सरळ सरळ अर्थ आहे की जिथे रुग्णांना रिपोर्टसाठी तासनतास थांबावं लागायचं, तिथे आता काही मिनिटांत निदान मिळू शकतं आणि यामुळे जीव वाचण्याची शक्यता कितीतरी पटीने वाढतेय. ओके, तर निदान तर झालं, पण आता पुढे काय? आपल्या विश्लेषणाच्या दुसऱ्या भागात आपण बघूया की ए आय फक्त रोग ओळखत नाही, तर प्रत्यक्ष उपचारांमध्ये आणि रुग्णांची काळजी घेण्यात एक पार्टनर म्हणून कसं काम करतंय. मेडिकल रोबोट्स ही काही आजची गोष्ट नाहीये. ते गेल्या तीस वर्षांपासून आपल्यासोबत आहेत. आज ते काय काय करतात? तर गुंतागुंतीच्या सर्जरीमध्ये सर्जनला मदत करतात, लॅबमधली तीच तीच कामं न कंटाळता करतात आणि रुग्णांना फिजिओथेरपीमध्ये सुद्धा मदत करतात. एवढंच नाही, तर ए आयची पॅटर्न ओळखण्याची जी क्षमता आहे ना, ती अल्झायमरसारख्या गुंतागुंतीच्या आजारांवर उपचार करण्यासाठी सुद्धा वापरली जातीये. मेंदूच्या डेटाचं विश्लेषण करून ए आय यात मदत करतं. आता ए आयचा आणखी एक इंटरेस्टिंग वापर म्हणजे व्हर्च्युअल हेल्थ असिस्टंट. हे काय आहे? तर हे एक ए I powered tool आहे, जे रुग्ण आणि मेडिकल स्टाफसाठी अनेक छोटी मोठी प्रशासकीय कामं सांभाळतं. आता इथे बघा, हे अगदी सोपं करून सांगितलं आहे. अपॉइंटमेंट शेड्यूल करणं, औषधांची आठवण करून देणं, साध्या प्रश्नांची उत्तरं देणं, ही सगळी कामं जेव्हा व्हर्च्युअल असिस्टंट करतो, तेव्हा डॉक्टर आपलं पूर्ण लक्ष गुंतागुंतीच्या निदानावर आणि उपचारांवर देऊ शकतात. म्हणजे डॉक्टरांचा किती वेळ वाचतो. चला, आता जरा पडद्यामागे बघूया, कारण उत्तम रुग्णसेवेसाठी एक मजबूत बॅकएंड सिस्टीम असणं खूप गरजेचं आहे. आपल्या तिसऱ्या आणि शेवटच्या भागात आपण बघूया की ए I data सुरक्षा आणि एकूणच मॅनेजमेंटमध्ये कशी मदत करतं. हेल्थकेअर इंडस्ट्रीसमोरचं एक मोठं आव्हान म्हणजे डेटाचा डोंगर. हो, अक्षरशः डोंगर. पेशंटचे रेकॉर्ड्स, रिपोर्ट्स, मेडिकल हिस्ट्री या सगळ्याचं व्यवस्थापन करणं खूपच किचकट काम आहे. आणि या समस्येवर ए आय एक जबरदस्त उपाय म्हणून समोर येते. ए आयमुळे ही संपूर्ण प्रक्रिया इतकी सोपी होते की डेटा गोळा करणं, तो सुरक्षित ठेवणं आणि गरजेच्या वेळी वापरणं हे सगळं पूर्वीपेक्षा खूप जास्त फास्ट आणि विश्वासार्ह बनलं आहे. आणि याचे फायदे सिस्टम लेव्हलवर दिसतात. एकीकडे ए I insurance फ्रॉडसारखे प्रकार ओळखून ते थांबवतं, ज्यामुळे सिस्टमचे पैसे वाचतात आणि दुसरीकडे कोविड नाईन्टीनसारख्या महामारीच्या काळात व्हायरस कसा पसरतोय हे समजून घेण्यापासून ते वॅक्सिन रिसर्चला गती देण्यापर्यंत ए आयने खूप महत्त्वाची भूमिका बजावली होती. तर मग या सगळ्या बदलांनंतर आरोग्याचं भविष्य कसं असेल? आपण या सगळ्यातून काय महत्त्वाचे मुद्दे लक्षात ठेवू शकतो ते पाहूया.
अगदी थोडक्यात सांगायचं तर, औषधांच्या जलद शोधापासून ते स्मार्ट सिस्टीम मॅनेजमेंटपर्यंत ए आय आज मेडिकल फील्डच्या प्रत्येक कोपऱ्यात एक अविभाज्य घटक बनत चाललंय. ते आरोग्य सेवेला अधिक कार्यक्षम, वेगवान आणि प्रभावी बनवते. पण तंत्रज्ञानाचा हा वाढता वापर आपल्यासमोर एक खूप मोठा आणि महत्त्वाचा प्रश्न उभा करतो. जर ए आय निदान आणि विश्लेषण करण्यासारखी कामं करू लागलं, तर मग माणसांचं म्हणजे डॉक्टरांचं काम काय असेल? कदाचित भविष्यात डॉक्टरांची भूमिका फक्त उपचार करण्यापुरती मर्यादित राहणार नाही, तर रुग्णांना भावनिक आधार देणं, त्यांच्याशी संवाद साधणं, तो ह्युमन टच देणं हे जास्त महत्त्वाचं ठरेल. यावर नक्कीच विचार करायला हवा.